बापरे, साडी घातल्याने होतो कॅन्सर? काय आहे हा नेमका प्रकार, जाणून घ्या. तुम्ही कधी साडी कॅन्सरबद्दल ऐकले आहे का? भारतात आढळतो हा धोकादायक आजार. जाणून घ्या कोणकोणत्या कपड्यामुळे होऊ शकतो हा cancer. What is sarees cancer? Sari ही भारतीय स्त्रीची ओळख आहे. आपल्या देशातील प्रत्येक राज्यात साडी घालण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. भारतीय संस्कृतीचा संपूर्ण महत्त्वपूर्ण भाग असलेला पोशाख जगात प्रसिद्ध आहे. मात्र ही साडी एका गंभीर कॅन्सरला कारणीभूत ठरू शकते, ज्याला साडी कॅन्सर असेही म्हणतात. शिवाय हा कॅन्सर फक्त भारतीय स्त्रियांमध्येच आतापर्यंत पाहायला मिळाला आहे. त्यामुळे या कॅन्सरला साडी कॅन्सर असे नाव ठेवण्यात आले आहे. याशिवाय इतरही काही कपडे आहेत जे चुकीच्या पद्धतीने परिधान केल्यास कॅन्सर होऊ शकतो. साडीमुळे खरंच कॅन्सर होतो का? भारतात खूप जुन्या काळापासून साडी नेसली जाते. प्रत्येक भारतीय स्त्रीला साडी ही खूप प्रिय आहे. तर काही महिला रोज साड्या नेसतात. त्यामुळे साडी घातल्याने खरंच कॅन्सरसारखा आजार होतो का, असा प्रश्न पडणे स्वाभाविकच आहे. यावर तज्ज्ञ असे सांगतात की साडी घालण्याच्या चुकीच्या पद्धतीमुळे कॅन्सर होऊ शकतो. साडी घालण्याच्या अयोग्य पद्धतीमुळे होतो साडी कॅन्सर. साडी नेसताना साडी खोचण्यासाठी परकर वापरला जातो. शिवाय अनेक महिला साडी सुटू नये म्हणून साडी बांधण्यासाठी परकर अगदी घट्ट कमरेला बांधतात, ज्यामुळे कमरेला घर्षण होऊ लागते आणि त्वचा सोलून काळी पडते. अशा प्रकारे वारंवार त्वचा सोलली गेल्यामुळे कॅन्सरसारखा गंभीर आजार उद्भवू शकतो. महिलांमध्ये या समस्येचा धोका अधिक आहे. केवळ साडीच नाही तर इतर स्किन फिट पोशाखामुळे देखील समस्या उद्भवू शकते. जास्त टाईट कापडामुळे घातल्यामुळे शरीराच्या विशिष्ट भागामध्ये असलेल्या उष्णता आणि आर्द्रतेवर परिणाम पडून त्या जागेवर त्वचेचा कर्करोग होऊ शकतो. शिवाय कर्करोगाचे प्रमाण पुरुषांपेक्षा अधिक महिलांमध्ये पाहायला मिळते. भारतातील महिलांमध्ये आढळणाऱ्या एकूण कॅन्सरपैकी 1% कॅन्सरमध्ये साडीचा कॅन्सर आढळतो. वैद्यकीय भाषेमध्ये याला स्क्वॅमस सेल कार्सिनोमा SSC असे म्हणतात. काय म्हणतात तज्ज्ञ? भारतातील मुंबईतील RN Cooper रुग्णालयात याबद्दल संशोधन देखील करण्यात आले आहे, ज्यात धोतीचाही या संशोधनात समावेश करण्यात आला होता. सारी कॅन्सर हे नाव बॉम्बे हॉस्पिटलच्या डॉक्टरांनी दिले आहे, जेव्हा एक केस समोर आली आहे ज्यामुळे 68 वर्षीय महिलेला स्तनाचा कर्करोग असल्याचे आढळून आले.
13 वर्षाच्या वयापासून ती महिला साडी नेसत असल्याचे त्यावेळी निदर्शनास आले होते. काश्मीरमध्ये कांगडी कॅन्सर. कागरी कॅन्सर काश्मीरमध्ये आढळतो. हा देखील एका प्रकारचा त्वचेचा कर्करोग आहे. हा कर्करोग फक्त काश्मीरमधून नोंदवला जातो. अत्यंत थंडीच्या दिवसात तेथील स्त्री पुरुष मातीच्या भांड्यात शेकोटीप्रमाणे कपड्यात आग लावून बसतात. त्यामुळे त्यांना ऊब मिळते. पण पोट आणि मांड्या मिळणाऱ्या ही सततची उष्णता कर्करोगाचे कारण बनू शकते. पुरुषांमध्ये टेस्टिक्युलर कॅन्सर. पुरुषांमध्ये हा कॅन्सर घट्ट फिट जीन्समुळे होऊ शकतो. संशोधनामध्ये असे सांगण्यात आले आहे की स्किन फिट जीन्समुळे सुद्धा पुरुषांमध्ये पोटाच्या खालच्या भागामध्ये तापमान वाढते. त्यामुळे शुक्राणूची संख्या देखील कमी होऊ शकते. तसेच त्यामुळे टेस्टिक्युलर कॅन्सरची समस्या होऊ शकते. असे असले तरी संशोधनाचे ठोस परिणाम देणे तूर्तास बाकी आहे. यामुळे टाईट तसेच स्किन फिट पोशाख परिधान करतात योग्य ती काळजी घेणे आवश्यक आहे. सूचना: येथे दिलेली माहिती ही उपलब्ध स्रोतावर आधारित आहे. हा कोणताही अधिकृत तज्ज्ञांचा सल्ला नाही. त्यामुळे आरोग्याविषयी कोणत्याही समस्या असल्यास डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक आहे.